बाजरी पीक लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल. यवतमाळ खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे कापूस, सोयाबीन पिकाला फटका बसला. त्यानंतर आलेल्या अवकाळी पावसामुळे गहू, हरभरा पिकाचे नुकसान झाले. शेतकऱ्यांना पुन्हा खरीप हंगामासाठी पैशाची तजवीज करावी लागणार आहे. त्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा उन्हाळी बाजरी लागवडीकडे कल वाढला आहे. पारंपरिक पिकांना फाटा देत शेतकरी नवीन प्रयोग करत आहेत. आंतरपीक म्हणून तीळ लागवड करताना दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात पैसा खेळणार आहे.
चालू खरीप हंगामामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, हातातोंडाशी आलेलं संपूर्ण पीक हे वाया गेल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला आहे. आता संपूर्ण समोरच्या पेरणीची तजवीज हे उन्हाळी पिकावर अवलंबून असून आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकामध्ये बाजरीची लागवड मोठ्या प्रमाणावर यवतमाळ जिल्ह्यात केलेली आहे. पारंपरिक पीक पद्धतीला बगल देत बाजरीचं उत्पादन गत 2-3 वर्षापासून चांगलं येत असल्याने शेतकऱ्यांनी आता बाजरी लावण्याकडे कल वाढलेला आहे. यामध्ये आंतरपीक म्हणून तीळसुद्धा शेतकरी घेतात आणि प्रति क्विंटल 3000 रुपयापर्यंतचं दर या बाजरीला मिळत असतो. त्याच्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर बाजरी या पिकाकडे वळले आहेत.